या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन.
warud शहरातील केदारेश्वर देवस्थान येथे महाशिवरात्री निमित्त नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. त्या मंदिर परिसरात श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीतर्फे जोडे चप्पल स्टँड लावण्यात आले होते. हे सर्व कार्य श्रीचे सेवाधारी सेवा म्हणून कार्य करतात. आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
आज महाशिवरात्रीचा सण आहे. या सन्मानानिमित्त शंकर पार्वतीचं लग्न सोहळा पार पाडण्यात येत असते. भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने संस्थेचे श्री केदारेश्वर संस्थेचे अध्यक्ष श्री माधवरावजी देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली इथची व्यवस्था सर्व सुरू आहे. समोरच बघाल तर जोडे चपला ठेवण्यासाठी स्टॉल लावण्यात आलेला आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने या ठिकाणी स्वतंत्र रांगा पुरुष आणि स्त्रियांकरिता लावण्यात आलेल्या आहे. दर्शन झाल्यानंतर हे उत्तरेकडे फराळाची, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाजूलाच प्रजापती ब्रह्माकुमारीचा स्टॉल लावण्यात आलेला आहे.
श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीच्या वतीने इथे केदारेश्वर देवस्थान इथे सेवा देत आहेत. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकाल तुम्ही? आज तुम्ही प्रत्येक धार्मिक कामात सहभागी असता, काय सांगू शकाल?
दरवर्षीप्रमाणे केदारेश्वर देवस्थान समितीने आम्हाला आमंत्रित केलेलं आहे सेवा देण्यासाठी, चप्पल सेवेसाठी. त्यासाठी आम्ही सर्व सेवाधारी दूरदूरून येतो, कामे करतो. तर 8:30-9 वाजेपर्यंत आमची सेवा चालते. आम्ही फक्त एवढंच एक उद्दिष्ट असते आमच्यासमोर की भाविक भक्तांची एक सेवा झालेली पाहिजे. हे आमचं ध्येय आहे. दरवर्षीप्रमाणे आम्हाला निमंत्रित करतात, नाही केलं तरी आम्ही सेवा देऊ शकतो.
नुकताच काही दिवसाअगोदर सुधांशू महाराजांचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस सुद्धा आपली समिती सेवा दिली, काय सांगू शकाल?
त्यावेळेला आम्हाला निमंत्रित केलं होतं, त्यावेळेला आम्ही सेवा दिली. आमचे लोक सेवेसाठी तत्पर केव्हाही असतात.
श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीमध्ये विविध संघटनेमध्ये काम करणारे किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, परंतु खरोखर त्यांना कुठलाही भेदभाव नाही आहे. एक चप्पल जोडा जमा जमा करण्याचं काम एक ते प्रामाणिकपणे काम करत आहे. खरोखर त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी. आपल्यासोबत वीरेंद्र दादा, तुम्ही काय सांगू शकाल विरोधा?
आपल्या हिंदू सनातन संस्कृतीप्रमाणे आपण कुठलीही सेवा असो, आमचे जे गजानन सेवाधारी आहे, सर्व बाहेरगावचे खेडागाव विभागातून आलेले सर्व कर्मचारी जे लोक आहे, सेवाधारी जे लोक आहे, ते नुसतं तन मन धन या दृष्टीने सेवा देत राहतात. आणि हिंदू सनातन संस्कृतीचा कुठलाही कार्यक्रम असो, त्याच्यात ज्या लोकांनी आम्हाला सेवा मागितली ती आम्ही त्यांना पूर्णपणे देण्याचं आम्ही हे करत असतो, सहकार्य करत असतो, सेवा देऊन सहकार्य करत असतो.
याच पारायण समितीमध्ये युवकांसुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आहेत. आपल्यासोबत तुम्ही युवक आहेत, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा पारायण सेवा समिती ग्रुप हा नेहमीच सामाजिक कार्यामध्ये, आध्यात्मिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. कुठेही सेवा असो, कुठल्याही गोष्टीचा आम्ही म्हणजे गजानन महाराज कमिटी असो किंवा कुठल्याही धार्मिक संस्थेमध्ये आम्ही आमची सेवेकरी, संपूर्ण तालुक्यातील सेवेकरी चांगल्या पद्धतीने सेवा देतो. त्यामध्ये पादत्राण सेवा असो किंवा सुरक्षा असो, सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. याचमध्ये सर्व ग्रामीण भागातून आलेले लोकंसुद्धा आहेत, सर्व घटक यामध्ये समाविष्ट आहे. त्यामध्ये आम्हाला सर्वांचे सहकार्य लाभते, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
ही सेवा देऊन आम्हाला खूप मोठा आनंद मिळतो. यामध्ये कुठलाही आम्ही भेदभाव ठेवत नाही आणि माझे सगळे बालमित्र मंडळी आहे, हे सगळंजण हे चांगले मनपूर्वक सेवा देतात.
हां, हे श्री गजानन महाराज श्री सेवाधारी आहे. हे सर्व मन लावून 12 घंटे आणि 10 घंटे 50-60 ग्रामचा ग्रुप आहे. हे मन लावून सेवा करतात. चपलीचाच नाही तर वाढणं वगैरे कोणती कुठलीही सर्व भेदभाव न ठेवता आम्ही पूर्ण एकत्रपणे मन लावून हे काम करतो.
श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीमध्ये लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. यामध्ये विविध विविध पदाधिकारी आहे, डॉक्टर मंडळी आहे, विविध पक्षी क्षेत्रामध्ये काम करणारे वरिष्ठ लोकंसुद्धा या पारायण सेवा समितीमध्ये आहेत. आपल्यासोबत डॉक्टर डहाके सर आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम माझ्या सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीची हार्दिक शुभेच्छा. सेवा परमधर्म या ब्रीदवाक्याला धरून श्री गजानन महाराज पारायण सेवा समिती गेले बरेच वर्षापासून सातत्याने चप्पल सेवा हा एक उपक्रम त्यांनी हातात घेतला आहे. तसेच गजानन महाराजच्या कार्यक्रमामध्ये प्रकट दिनाला वगैरे आमच्या विविध प्रकारच्या सेवा आम्ही स्थापित करत असतो आणि त्या नित्यनियमाने आम्ही सर्व सेवाधारी ह्या सेवा देत असतो. त्याच अनुषंगाने गेल्या वर्षापासून महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाला पण सेवा आपण द्यावी आणि जनतेला सहकार्य करावे या अनुषंगाने गेल्या 2 वर्षापासून आम्ही ही सेवा कार्यरत केलेली आहे आणि ही सेवा निरंतर चालू राहो हीच आमची सदिच्छा आहे आणि प्रभूचरणी आम्ही हेच प्रार्थना करतो की आम्हाला नेहमी सेवाचं कार्य घडू द्यावे.
आपल्यासोबत काही महिला मंडळी आहे, यासुद्धा सेवा देत आहेत. काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम मी शुभेच्छा देऊ शकते महाशिवरात्रीच्या सर्वांना, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी असं म्हणू इच्छिते की सगळ्यांनी सेवा आपापल्या परीने जेवढी का होते ना तेवढी पण करायची.
आपल्यासोबत श्री रामदासजी लोखंडे काका आहेत, हे वाठोळाहून आले इथे सेवा देण्याकरता. कुठल्याही धार्मिक कामात काकांचा सहभाग असतो. काय सांगू शकाल काका तुम्ही?
श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समिती ही 2017पासून स्थापन झालेली आहे. त्या समितीच्या तर्फे आम्ही परमहंस श्री यशवंत बाबा जन्मोत्सवाला एक दिवसीय सेवा देत असतो. तसेच गजानन महाराज प्रगट दिनालाही एक दिवसीय सेवा देत असतो आणि केदारेश्वर मंदिर इथे महाशिवरात्रीलाही सेवा देत असतो. तसेच दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही एक दिवसीय गुरुपुष्प अमृत महोत्सवाचा पारायणाचा कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची कोणालाही भेदभाव न ठेवता सर्वांना समाविष्ट करून आमची श्री संत गजानन पारायण समिती ही स्थापन झाली. त्यापासून सेवेचं कार्य करण्याचा आम्हाला जो महत्त्व मिळालेलं आहे त्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत.
गजानन महाराज पारायण सेवा समितीच्या वतीने आज केदारेश्वर देवस्थान येथे सेवा देत आहेत. खरोखर या पारायण समितीचं करावं तेवढं कौतुक कमी आहेत. या पारायण समितीमध्ये विविध पदाधिकारी आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे पारायण समितीचे युवक आहेत. खरोखर आजचा हा कार्यक्रम आनंदाचा क्षण आहे. पाहत राहा कॅमेरा निको भावनेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.